Dhokala करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी पाणी, 2 चमचे साखर, 1 चमचे लिंबू सत्व, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून साखर विरघळेपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला 1 वाटी बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे. ते पीठही आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. त्याच्यातल्या सगळ्या गाठी फोडून झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं ते तसंच ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालून त्यावर 1 चमचाभर पाणी घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण खूप वेळ न फेटता एकदाच फक्त मिक्स करून घेऊन ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. ग्रीसिंग करण्यासाठी कोणताही एखादा कुकरचा डबा किंवा पातेल्याला तेल लावून आपण हे मिश्रण त्यामध्ये घालून घेऊयात. मिश्रण डब्यामध्ये घालून झाल्यानंतर सगळ्या बाजूंनी तो टॅप करून घेऊयात. त्यानंतर कढईमध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला हा dhokala ठेवून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनिटं छान त्याला शिजून द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर dhokala शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण त्यामध्ये सुरी घालून पाहूयात. तर हे पहा, dhokala आपला एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आता ढोकळ्यावर घालण्यासाठी आपण एक तडका बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून आपण 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पाने, थोडीशी साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊन त्यामध्ये 1 वाटीभर पाणीही घालून घेऊयात. आणि आता त्याला छान उकळी आली की आपला तडका तयार झालेला आहे. Dhokala अनमोल्ड करण्यासाठी आधी त्याच्या किनारी आपण मोकळ्या करून घेऊयात. मग आपला डबा उलटा केला की dhokala व्यवस्थित सुटून निघतो. आता ढोकळ्याचे आपल्या आवडीप्रमाणे काप करून घेऊन त्यावर आपला तडका घालून घेऊयात. या रेसिपीचा डिटेल व्हिडिओ मी याआधी चॅनलवर आपल्या पोस्ट केलेला आहे, तो पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावर जाऊन तोही नक्की पहा. अशाच सोप्या आणि छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.